वेगळे, क्षणाक्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगा वेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या या भागात मी पुन्हा एकदा सगळ्या रसिक वाचकांचं मनपूर्वक स्वागत करते. आजही वाचू आनंदेच्या या भागातनं आणि त्यांच्या कथा कादंबऱ्यांमधनं आपण एका थोर साहित्यिकाची भेट घेणार आहोत. नाव तुम्हाला माहितीच आहे, कारण मागचा भाग तुम्ही तितक्याच आत्मीयतेने आणि प्रेमाने बघितलेला आहे. खरोखर अवघ्या रसिक वाचकांनी ज्या एका थोर साहित्यिकांवर प्रेमाचा वर्षाव केला, त्यांच्या लेखणीवर प्रेमाचा वर्षाव केला, असे आपले लाडके साहित्यिक म्हणजे वसंत पुरुषोत्तम काळे, अर्थात आपण ज्यांना प्रेमाने आदराने वपू म्हणतो ते वपू. वपूंच्या साहित्याचा आढावा घेत घेत त्यांच्या लेखनाचं अभिवाचन आजही या भागात आपल्याला करायचं आहे आणि त्यासाठी माझ्याबरोबर आहेत सुप्रसिद्ध कलाकार सौरभ गोखले आणि सुनील बर्वे.
नमस्कार.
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 वाचू आनंदेच्या या भागातही तुम्हा दोघांचं पुन्हा एकदा स्वागत.
धन्यवाद.
किती छान वाटतं नाही का वपू म्हटल्यानंतर की आता आपल्याला वपू वाचायचंय. <laughs> खरंच उत्साह येतो. आणि कधीही म्हणजे दिवस मरगळलेला असेल ना आणि उत्साह आणायचा असेल तर काढा वपूंचं एक पुस्तक आणि घ्या वाचायला, असं
अगदी
क्या बात है.
सहज होऊन जातं. त्यामुळे सुरुवात करायची आहेच आपल्याला आणि एका अशा कथेपासून किंवा लेखापासून अशी सुरुवात करायची आहे की वपूंनी आयुष्यभर जी माणसं पाहिली किंवा माणसांची मानसिकता पाहिली ना, त्याचा निष्कर्ष जर त्यांनी कुठे काढलेला असेल तर या लेखामध्ये काढलेला आहे.
बरोबर, अगदी.
काय आहे सौरभ, सुरुवात करशील?
वपूंचं फार सुंदर पुस्तक आहे, तू भ्रमत आहसी वाया. वपू म्हणतात, सोन्याप्रमाणे आगीतून तावून सुलाखून पार होण्याची संधी म्हणजे असं एखादं दुःख, असा एखादा अनुभव. तुम्ही गुरुचा आधार मिळवलात की स्वतःचा विकास थांबवलात. रेडीमेड उत्तर म्हणजे शॉर्टकट. आयुष्य सोपं होईल कदाचित, पण समृद्ध होणार नाही. तेव्हा जा, तुझा प्रश्न तू सोडव. घरातून पळून गेलीस तेव्हा तो निर्णय तू स्वतःच घेतला होतास ना? तिने मानेनं हो म्हटलं. स्वतःची वाट स्वतःच शोधल्याचा अभिमान वाटला ना तेव्हा?
हा फटका तुला वेगळं शिकवेल, धीट बनवेल. रडून मोकळी हो. अनुभव नाकारू नकोस, आधारही शोधू नकोस. बेभान होऊन प्रेमात पडलीस तितकी रडताना बेभान हो. मात्र एकही अश्रू पश्चात्तापाचा असता कामा नये. ही माझी अट आहे. नको ती गोष्ट घडली याचंच दुःख आणि पश्चात्ताप असतो ना. गोष्ट योग्य की अयोग्य हे कालांतराने समजतं. प्रत्यक्ष कृती घडते तेव्हा ती त्या क्षणी जशी घडायला हवी तशीच घडते. आपण फक्त पश्चात्तापाचा काळ वाचवू शकतो. पंकजशी लग्न करून शंभर टक्के सुखी झाली असतीस याची शाश्वती होती तुला? मला आत्ता काहीच सांगता येत नाही. मी सांगतो, प्रियकर परिपूर्ण असतो, नवऱ्याला मर्यादा असतात.
वा.
असं का? कारण संसार हा व्यवहार आहे. प्रियकराच्या बाबतीत संपूर्ण समर्पण असतं. मी उरत नाही म्हणून संघर्ष नसतो.
हम्म.
संसारात तसं होत नाही. पण अवघड काय आहे इतकं? तू मला असंच बोलायला भाग पाडणार आणि मी बोलणार. मला बरं वाटतंय. मग ऐक. एक प्रियकर आपल्या प्रेयसीकडे गेला. त्यांनी दार वाजवलं. तिने आतून विचारलं, कोण आहे? उत्तर आलं, मी आहे. ती म्हणाली, अजून तू तयार झाला नाहीयेस? एक वर्षानी आहे. एक वर्षानं तो गेला. पुन्हा तिने विचारलं, कोण आहे? पुन्हा उत्तर आलं, मी आहे. ती म्हणाली, तयारी पूर्ण झाली की आहे. त्यानंतर एका वर्षाने तो परत गेला. तिने पुन्हा विचारलं, कोण आहे? तो म्हणाला, आता तूच आहेस, मी उरलेलाच नाही.
आ, वा.
हकीकत संपून मंडलिक म्हणाले.
हम्म.
आणि हे उत्तर येता क्षणी दार उघडलं गेलं. प्रेम हे मरण असतं. मी हा शब्द प्रेमात आणि भक्तीत उरतच नाही.
काय सुंदर.
मरणात तेच होतं. ज्याला जिवंतपणी मरण अनुभवायचं आहे तोच खरं प्रेम करू शकतो.
आहा.
या कसोटीवर पंकजचं स्थान कोणतं त्याचा तू विचार कर, स्वतःचाही कर. पंकजचा आनंद हा तुझा आनंद मानलास तर तुला अस्तित्वच नाही असं समज आणि आपलं अस्तित्व विरून जावं एवढी पंकजची पात्रता नसेल तर प्रेमभंग झालाच नाही असं मान. व्यक्ती चुकली इतकाच त्याचा अर्थ. तुझी प्रेम करण्याची ताकद कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. ती मंडलिकांकडे बघत राहिली. भरून येऊ पाहणारे डोळे न पुसता कोरडे व्हायला लागले. सूर्यप्रकाश वाढू लागला की दवबिंदू आपोआप नाहीसे होतात याचा तिला प्रत्यय आला. हीच प्रकाशाची साक्ष. काय पाहतेस अशी? सांत्वनाला शब्द नसतात. ह्याच्यावरचा माझा विश्वास उडाला.
बेटा, यात सांत्वन कुठेही नाही. नव्या विचारांनी तू केवळ भारावली आहेस. अंधाऱ्या वाटेवर क्षणभर विजेचा प्रकाश पडतो. वीज चमकून नाहीशी झाली की अंधार जास्त गडद होतो. मग काही काळ चालणं जास्त अवघड असतं. म्हणून सांगतोय तुला, गुरु शोधू नकोस. चालणं, ठेचकाळणं, रक्तबंबाळ होणं, एकाकी पडणं, दरीत कोसळणं हे अगदी सगळं घडू दे. नियती, प्रारब्ध हे अडथळे मानू नकोस, ते सौभाग्य आहे. आगीतून जा, कचरा जळून जाईल, उरेल ते सोनं उरेल. आणि मग सायराच कोणाला तरी आधार होईल. हा चमत्कार घडला तर पंकज तुझा गुरु होईल. प्रेमपूर्तीत साफल्याची शंका असते. प्रेमभंगातलं वैफल्य नवी पायवाट शोधायला लावते स्वतःच्या मालकीची. सायरा मंडलिकांचे पाय धरण्यासाठी वाकली. तिला वरच्यावर थोपवीत मंडलिक म्हणाले, समोर गीता आहे, ज्ञानेश्वरी आहे. कोणत्याही धर्माचा माणूस असो, या दोन ग्रंथांच्या तो बाहेर जाणारच नाही. जिथे जिथे अर्जुन आहे तिथे तिथे कृष्ण प्रकट होतोच.
हम्म.
आणि कृष्ण फारच बिझी असेल तर ज्ञानेश्वर येतात. वेद वदवण्यासाठी कधीतरी रेडा लागतो तर कधीतरी असा एखादा प्राध्यापक मंडलिकही चालतो. जा पळ आता. सगळं आवरून सायरा जायला निघाली. तेव्हा मंडलिक म्हणाले, आता गप्प बसवत नाही म्हणून सांगतो. बुद्धाच्या काळातली सत्यघटना ही. अंगुलीमाल नावाचा एक खुनी, सध्याच्या भाषेत सांगायचं तर दहशतवादी. शंभर माणसं मारायची हे त्याचं ध्येय. नव्याण्णव माणसं मारून झाली होती. एक हत्या केली की त्याचं बोट कापायचं आणि गळ्यात माळ करून घालायची हा त्याचा नेम. शंभरावी हत्या करण्यापूर्वी बुद्ध त्याला भेटला. त्यांनी अंगुलीमालला दीक्षा दिली. त्या गावचा राजा बुद्धाला भेटायला आला तेव्हा अक्षरशः भीतीने थरथरत होता. बौद्ध वेशात बुद्धा शेजारी बसलेल्या अंगुलीमालला त्यांनी ओळखलंच नाही. त्याचा कायापालट झाला, त्याच्यावरही राजाचा विश्वास बसला नाही. दुसऱ्या दिवशी बुद्ध भिक्षू होऊन अंगुलीमाल भिक्षा मागायला बाहेर पडला. नगरातल्या लोकांनी घाबरून घराचे दरवाजे बंद केले. काही जण छपरावर चढले. त्यांनी दगडांचा वर्षाव केला. पण अंगुलीमाल शांत उभा राहिला आणि शेवटी चक्कर येऊन खाली पडला. बुद्ध धावत आला आणि अंगुलीमालचं डोकं आपल्या मांडीवर घेतलं. तू हा मारा सहन कसा केलास? अंगुलीमाल म्हणाला, दीक्षा देताना तुम्ही म्हणालात नव्याण्णव माणसं आपण मारली हे सगळं स्वप्न आहे असं समज. आजचा अंगुलीमाल भिक्षू आहे तो खरा. त्याप्रमाणे हे नागरिक मला दगडांनी ठेचून काढतायत हेही मी स्वप्न समजतो. मला वेदना होत नाहीत. इतकं सांगून मंडलिक जरा थांबले आणि म्हणाले, मना सज्जना भक्तिपंथेची जावे या वचनापासून कोणत्याही गोष्टीकडे नाक उडवून फक्त ही थेरी आहे असं म्हणून तिला निकालात काढता येतं आपल्याला. पण चार पावलं जर त्या दिशेने टाकून पाहिली तर आपल्यापुरती ती थेरी राहत नाही.
प्रथम थेरी नाकारायची नाही, ती जगायची.
वा.
त्यातून जो अनुभव येतो त्या अनुभवाची त्या थेरीला जोड द्यायची. मग तिला प्रत्ययाचं बळ येतं. आणि ती थेरी इतरांना सांगत बसायचं नाही. कारण विचार, तिने नुसतं पाहिलं, प्रचिती आली की ती तुमची तत्व होतात आणि तुमची तत्व इतरांची थिअरी होते.
वा.
असं का? कारण अनुभव घेणारा प्रत्येकजण वेगळा असतो. सायरा विचारात पडली. मंडलिक म्हणाले, प्रवासाला निघताना केवळ कागदावर छापलेला रोडमॅप मिळतो आपल्याला.
हं.
विश्रामधाम, गावं, पेट्रोल पंप, त्यांच्या जागा आणि मैल इतकंच त्याच्यावर छापतात. पण रस्त्यावरचे खड्डे, ड्रायव्हर कसा आहे, ट्रॅव्हल कंपनीचा प्रामाणिकपणा आणि हल्ली विश्रामधामात चालणारे प्रकार आणि दुर्दैवाने वाटेत जर दरोडा पडला तर काय करावं अशा गोष्टी नकाशात छापत नाहीत.
हं.
नकाशा म्हणजे थेरी समज. प्रवासाचा अनुभव घेणारा प्रत्येक प्रवासी हा वेगळा आणि म्हणूनच आयुष्याच्या प्रवासात एकाची तत्व ही दुसऱ्याला थेअरी वाटते.
हां, हां.
क्या बात है!
क्या बात है!
सर, किती सोपं आणि छान बोलता तुम्ही. आता खूप अवघड आणि कसोटी पाहणारं सांगू? तिने होकार दिला. एकांत शोध आणि भरपूर रडून घे. पंकजची योग्यता असो किंवा नसो, तू जर समर्पण केलं असलंस तर संध्याकाळी लवकर ये, फ्रेश हो, पुष्पगुच्छ घे आणि पंकजच्या लग्नाच्या रिसेप्शनला जा. थांब, माझं सांगणं संपू दे. तिथे तुझं स्वागत मनापासून होणार नाही. पंकजचा बाप मोठ्या मनाचा आहे असं म्हणाली होतीस तू, पण तुझ्या मोठेपणाची तिथे नोंद होईल. माणसापाशी जे असतं तेच तो दुसऱ्याला देतो. तुझा फुलं देण्याचा अधिकार तू का घालवतीयस? हा मोठेपणा मिळवण्याचा क्षण घालवू नकोस. त्यासाठी प्रथम धाडस लागतं. ते मिळवता आलं तर धाडसाची चटक लागते आणि रियाज वाढला की मनाचा मोठेपणा सहज धर्म होतो.
आहा!
तुझ्या प्रेमातली परीक्षा आत्ता आहे, वैफल्यात.
हं. हं.
जा.
<chuckles> क्या बात है!
आहा!
वाचू आनंदे.
श्वास होई किनाऱ्यावरी मोकळा.
स्वर्ग नाही कुठे या परी वेगळा.
महाराष्ट्र
महाराष्ट्र
हिट.
Maharashtra Tourism.
अहो.
काय ग? अग
काय हो?
महान जीवनाचे हे शिलेदार.
नाही बरं लहान याची अहो.
काय ग अग
काय हो?
कार्यप्रतिष्ठा कीर्ती दृष्टा,
मेहनत यांची अति हो श्रेष्ठा.
गाठ जन्माची
ऋणानुबंधाची गृह गृहस्थीची.
गृह गृहस्थीची. जोडी बघा ही खुलून दिसे, जोडी बघा ही खुलून दिसे.
हो आमचे हे.
आमचे हे आमची ही दर बुधवारी रात्र साडेआठ वाजता, पुनःप्रसारण शुक्रवारी दुपारी अडीच वाजता आणि रात्री दहा वाजता, फक्त Sahyadri वाहिनीवर. बघायला विसरू नका.
वाचू आनंदे.
एखादा माणूस हरवून जातो वपूंच्या या सगळ्या साहित्य निर्मितीमध्ये.
अगदी खरं.
आणि सुरुवात बघ ना कुठून केली त्यांनी आणि कुठे आणून ठेवलं आपल्याला.
अगदी.
मी तर म्हणेन की प्रेमात पडताना सुद्धा वपू वाचावेत आणि प्रेमात बाहेर पडताना सुद्धा वपूच वाचावेत. <laughs> इतकं आणि इतकं सुंदर की प्रत्येकाला लागू होतं. म्हणजे ती कोणाची कथा आहे असं वाटतं की आपलीच कथा आहे आणि आपल्यालाच वपू काहीतरी सांगतायत, हक्काने काहीतरी सांगतायत असं वाटायला लागतं. अप्रतिम. आणि अनुभवासारखा दुसरा मित्र नाही हेही सांगून गेलेले आहेत त्यातनं.
अगदी खरं.
आणि आता आपण वपूंच्या त्या पुस्तकाकडे जाणार आहोत ज्याचं नावच दोस्त आहे. आणि त्या दोस्तामध्ये म्हणजे या दोस्त या कथासंग्रहामध्ये त्यांनी अशा इतक्या सुंदर वेगवेगळ्या कथा पेरलेल्या आहेत. नातेसंबंधांच्या असतील, मानवी भावनांच्या असतील, अगदी छोट्या छोट्या आयुष्यात सहज मिळणाऱ्या गोष्टींकडे वपूंचा दृष्टिकोन कसा आहे. तर एक सुंदर कथा आहे त्यातली एक सिंगल चहा. मात्र चहा नाती जोडतो सुद्धा आणि नात्यांचा खरा अर्थ सुद्धा सांगतो. तर अशा साधारण आशयाची एक सुंदर कथा आहे एक सिंगल चहा. सुनील दादा वाचशील का?
सिंगल चहा. प्रश्नच नव्हता, तो रंगाच होता. पाहता क्षणीच मी त्याला ओळखलं. लहानपणच्या रंगात आणि आत्ताच्या रंगात काहीच फरक नव्हता. म्हणूनच जवळजवळ दहा पंधरा वर्षांनी त्याला पाठमोरा पाहून सुद्धा मी त्याला ओळखलं. ध्यान एखाद्या सर्कस मॅनेजरच्या हातावर तुरी देऊन पळून आल्यासारखं वाटत होतं. नाईट सूटचा लांडा लेंगा, वर नुसताच फाटका गंजी फ्रॉक आणि दोन्ही कपड्यांवर उडालेले रंगांचे असंख्य डाग. पाठीमागून जाऊन त्याच्या पाठीवर थाप मारीत मी पोरकटासारखा ओरडलोच, काय रंगोबा, सर्कसमधून पळून आलात की काय? अरे तू का? मला तर वाटलं होतं की तू वारलास, रंगा शांतपणे बोलला. रंगाने मला पण ओळखलं यावरून माझ्यातही काही फरक पडलेला नसावा. रंगाचा भयंकर विनोद त्याच्यावरच उलटवायच्या दृष्टीनं मी म्हणालो, अरे तुझ्या अगोदरच. <laughs> हास्याचे मजले पाळीपाळीनं चढले. साहेब बिल घ्या, आम्ही पृथ्वीवर आलो. खोली रंगवायला काढली आहेस वाटतं. होय, थोडा रंग कमी पडला म्हणून स्वतःच उतरलो खाली. माझ्या भारी सुटाबुटाकडे व नेकटायकडे टक लावत रंगा म्हणाला, कुठे राहतोस तरी कुठे?
काही काळ घुटमळत रंगा म्हणाला, तो काय समोरचा ब्लॉक, तिसरा मजला, गाद्या वाळत टाकल्या आहेत ना तोच. ते जाऊ दे, तुझी अगोदर हकीकत सांग. कारखान्याचा मॅनेजर आहे, चार पाच लाखांचं कॉन्ट्रॅक्ट करायचं आहे म्हणून इकडे आलो होतो. उद्या रात्री परत कलकत्ता, बॅक टू पॅव्हिलियन. मी खूप विचार करून बोललो. मग काय, रुबाबातच आहेस म्हणायचा. आणि महाशय आपण राहतो कुठे हे लक्षात आलंच आहे, करतो काय हे इतकं झटपट सांगता यायचं नाही. आता तुला वर चल म्हणालो असतो, पण ब्लॉक रंगवायला काढला ना, तेव्हा खोलीत पाय ठेवायला सुद्धा जागा नाही. तुझा भारी सूट खराब होईल. भारी सूट या शब्दावर जोर देत रंगा म्हणाला, कबूल, पण पैसे मी देणार. तू माझा पाहुणा आहेस. रंगाचं सामान घेऊन एकच आणा उरलाय, एक सिंगल चहा दोघात घ्यायचा. संध्याकाळी चार वाजता पुन्हा भेटण्याचं ठरवून आम्ही निरोप घेतला. माझा अगदी जळफळाट झाला होता. लहानपणी ज्याच्या घरी खाण्यापिण्याची सुद्धा भ्रांत होती तो रंगा शिवाजी पार्कला ब्लॉक घेऊन राहतो ही कल्पना सुद्धा मला सहन झाली नसती. आणि आता तर ती गोष्ट प्रत्यक्षात घडत होती. रंगा एकसारखा माझ्या कपड्यांकडे पाहत होता. यात मला काहीच आश्चर्य वाटण्यासारखं नव्हतं, कारण माझ्या घरी ही लहानपणी तशीच परिस्थिती होती. उरलेली सर्व कामं बाजूला सारून मी रंगाला भेटणार होतो आणि कोणती यक्षिणीची कांडी प्राप्त करून घेतली होती ते त्याला विचारणार होतो. दहा पंधरा मिनिटं अगोदरच मी रंगाच्या ब्लॉकवर हजर झालो. ब्लॉक प्रशस्त व ऐसपैस होता. सर्व वस्तू नवीन रंगवलेल्या भिंतीच्या पार्श्वभूमीवर उठून दिसत होत्या. प्रत्येक वस्तूची खरेदी कलापूर्ण व तिची मांडणी ही आकर्षक होती. प्रत्येक गोष्टीकडे मी आसुसलेल्या नजरेने पाहत होतो. कैक दिवसांच्या उपाशी माणसानं पंचपक्वान्नाच्या ताटाकडे पाहावं तसं. रंगा अभिमानाने माझ्याकडे व ब्लॉककडे पाहत होता.
हं.
काय रे लेका, कोणतं दैवत पावलं ते तरी सांग, म्हणजे मी पण त्याचा पुजारी होईन. कोचावर अंग टाकत मी म्हणालो. का, तुला काय कमी आहे? होय, तेही खरंच म्हणा. आता सांग, तू काय करतोस, कशाच्या पुण्याईवर हे सगळं जमवलंस तू? ऐक, फारशी काही मोठी कहाणी नाही आहे ती. तुला माहीतच आहे, घरच्या परिस्थितीमुळे मी शिक्षणसुद्धा पूर्ण करू शकलो नाही आणि तुझ्या घरीसुद्धा तशीच परिस्थिती होती.
हं.
तू मामाकडे गेलास व त्यानंतर दोन तीनच महिन्यांनी मी घर सोडलं व तडक मुंबई गाठली. चित्रकलेची आवड होती व थोडीफार चित्रकला येत पण होती. त्याच्या जोरावर काही दिवस साईन बोर्ड्स रंगवायला लागलो. घर रंगवून देण्याच्या कामाची पण लाज धरली नाही. हळूहळू जम बसत गेला व थोड्याच दिवसात सिनेमाची पोस्टर्स पण रंगवायला मिळू लागले. अशातच एका गृहस्थाच्या ओळखीनं सिनेसृष्टीत प्रवेश मिळवला.
मयासुराच्या त्या राज्यात माझी बैठक आणखीनच रुंदावली. सात आठ वर्ष बारीक सारीक कामं केल्यावर अचानक आर्ट डायरेक्टरची जागा मिळाली. गेल्या दोन तीन वर्षातलाच हा सारा पसारा आहे. सध्या मी माणिकमध्ये कला दिग्दर्शक आहे. सहाशे रुपये पगार आहे. लवकरच गाडी पण घेणार आहे. मला रंगाचं हे ऐश्वर्याबद्दलचं बोलणं ऐकवेना. मी तिथून उठून गॅलरीत गेलो. वाऱ्याच्या गार झुळकांनी माझं मस्तक शांत व्हायच्याऐवजी रंगाला वाऱ्याचं सुद्धा सौख्य मिळतं ह्यानं माझं डोकं आणखीनच भडकलं. चल रे आत, मागून रंगाचे शब्द आले.
हं.
मी आत गेलो. हॉटेलमधल्या पोऱ्यानं खाण्याचे पदार्थ आणून टेबलावर ठेवले. आमचा फलाहार गप्पा चालू झाल्या ना झाल्या तोच दारावर कोणीतरी टकटक केलं.
हं.
रंगाचा चेहरा कावराबावरा झाला. दबकत दबकत त्यानं दार उघडलं आणि दारात उभ्या असलेल्या माणसाला पाहून रंगानं एकदम त्याचे पायच धरले. साहेब, चूक झाली. दरवाजावर आणि फर्निचरवर उडालेले रंग पुसण्यासाठी आलो होतो. जातो मी. एवढं बोलून माझ्याकडे न बघता रंगा खाली पळाला.
हं.
पाठोपाठ मी पण उठलो. त्या गृहस्थांनी मला बसण्याचा आग्रह केला, पण मी तसाच खाली गेलो. मी खाली पोचताच माझ्या पाया पडण्यासाठी रंगा पुन्हा खाली वाकला. त्याला वरच्यावर उचलत मी त्याला कालच्याच हॉटेलात घेऊन गेलो.
हं.
हं, सांग पाहू, काय प्रकार आहे हा? जवळजवळ रडक्या आवाजात रंगा सांगू लागला. तुला मी फसवलं त्याबद्दल मला माफ कर, पण मी असं का केलं ते ऐक आणि माझा माझा तिरस्कार करायचा का नाही ते तूच ठरव. मी तुला सगळ्या थापा मारल्या. तो ब्लॉक माझा नाही. मी आर्ट डायरेक्टर नाही. मला सहाशे रुपये पगारसुद्धा नाही. मी पूर्वी इतकाच गरीब आहे. एक वेळच्या जेवणाची भ्रांत अजून आहे मला. काल तू अचानक भेटलास, उच्च दर्जाला पोचलेला दिसलास. लहानपणी तुझ्या घरी पण तशीच अवस्था होती. तुला पाहून डोक्यात विचार आला की ह्याने मात्र परिस्थितीवर मात केली आणि मी तसाच राहिलो. मला त्याची शरम वाटली. मी गरीब आहे हे जर तुला समजलं तर तू माझ्याशी बोलणार नाहीस असं मला आजच्या अनुभवावरून वाटलं, म्हणून मी तुला थापा मारल्या. मला गरिबीचं वाईट वाटत नाही, पण दारिद्र्यामुळे होणारी अवहेलना मला आता सहन होत नाही. लहानपणी निष्पापपणे गरीब श्रीमंत एकत्र खेळत होतो, पण आता मोठेपणी शिंग फुटली आहेत सगळ्यांना. एकही जण माझ्या वाऱ्याला उभा राहत नाही. मी त्यांच्याजवळ मदत मागेन या भीतीनं सगळी मला दुरावलीत. याचंच मला दुःख आहे. तू खूप वर्षांनी भेटलास आणि पुन्हा खूप वर्ष भेटणार नाहीस हे लक्षात येऊन मनात आलं की ह्याला थोड्या थापा मारून हा एकतरी बालपणीचा मित्र काही काळ टिकवून धरून बालपणच्या पवित्र निष्पाप निर्हेतुक गोष्टी आठवाव्यात, बस याखेरीज दुसरा कोणताच हेतू नव्हता.
मी त्याच इमारतीच्या जिन्याखाली राहतो. त्या मगाशच्याच गृहस्थांनी मला मदत म्हणून ब्लॉक रंगवायला सांगितलं. अचानक ते लवकर आले नसते तर माझं नाटक यशस्वी झालं असतं. जाऊ दे, तेवढंही माझ्या नशिबात नाही. मला माफ कर. रंगा पुन्हा पाया पडण्यासाठी खाली वाकू लागला. त्याला थांबवून मी म्हणालो, अरे माझ्या कशाला पाया पडतोस? मी पण तुझ्याच सारखा गरीब व बेकार आहे अजून.
हं.
तू माझ्या सुटाबुटावर फसत होतास आणि मी म्हणत होतो फसू दे याला असाच, कारण गरिबीत तुला आलेले अनुभव व मला आलेले अनुभव यात काहीच तफावत नाही. माझंही शिक्षण पुरं झालं नाही. मी पण भुके कंगालच आहे अजून. ओळखीच्या गृहस्थांनी मुंबईला बोलावलं. त्यांच्या ओळखीनेच काल एका कारखान्यात गेलो होतो इंटरव्ह्यूसाठी. त्यांनीच मला हे त्यांचे कपडे दिले. ह्या कपड्यांवर तू फसलास व तुझ्या थाटामाटावर मी फसलो. तुझ्या ब्लॉकमुळे मला तुझा हेवा वाटू लागला. मी पण तुझा गैरसमज दूर केला नाही. खोट्या प्रतिष्ठेला आपण दोघं बळी पडलो होतो. मी पण गरीब, तूही गरीबच. माझ्या खिशात एकच आणा आहे. आता तू माझा पाहुणा आहेस, पैसे मी देणार. सांग सांग एक सिंगल चहा सांग दोघात. काल एक सिंगल चहा दोघात पिताना एकमेकांकडे काय बडा माणूस झालाय अशा भावनेने आम्ही पाहत होतो व आज पण एक सिंगल चहा दोघात पिताना आम्ही पूर्वीचे जीवाभावाचे मित्र म्हणून एकमेकांकडे पाहत होतो.
आहा!
वाचू आनंदे.
तुमच्या या आनंदाला ना कधी वेदनेची नजर लागू नये, म्हणूनच ओमनीजेल याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला खोलवर जातो आणि ओमनीजेल मुळापासून वेदना दूर करतो.
Lights, sound, camera, action.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्रो दहा वाजून तीस मिनिटांनी.
हा आमच्या मालकांचा बंगला आहे. मी या घराचा विश्वासू नोकर आहे. मी घराचा नोकर आहे. अरे पण या घराचा मालिक कोण आहे? सगळ्या फॅमिलीचा ओळख झालेला आहे. बघितला कशी चित्र विचित्र माणसे आहेत. आता या फॅमिलीमध्ये काय काय ड्रामे घडणार आहेत मलाच नाही माहित आहे. तुम्हीच बघा. आमची अनन्या.
साधारण कुटुंबाची अनन्य साधारण कहाणी आमची अनन्या, दर शुक्रवार ते रविवार सायंकाळी साडेसात वाजता आणि पुन्हा प्रसारण दर सोमवार ते बुधवार सकाळी साडेदहा वाजता आणि पहा महा एपिसोड दर गुरुवारी दुपारी दोन वाजता.
वाचू आनंदे.
म्हणजे आधी अ, सौरभ, तू जी कथा वाचलीस त्याच्यामध्ये अ, दोन वेगळी नाती होती आणि गुरु शिष्यांचं नातं सुद्धा त्यामध्ये येत होतं आणि इथे दोन मित्रांचं
हो.
हम्म.
नातं आणि ते मित्रांचं नातं किती सुंदर किंवा किती अ, पारदर्शक असावं याची एक सुंदरशी जाणीव आपल्याला वपूंनी या कथेतून दिलेली आहे.
अगदीच.
मला वाटतं की अ, दोस्त हा कथासंग्रह असेल किंवा Arjun, Gulmohar, one for the road अशी त्यांची अनेक पुस्तकं जी आहेत वपूंची ती पुन्हा पुन्हा वाचावीत. म्हणजे आयुष्याचा खरा अर्थ जर तुम्हाला उमगायला पाहिजे तर ती पुन्हा पुन्हा वाचावीत. एका पुस्तकावर आपण थांबू शकत नाही. दोस्त वाचल्यानंतर पुन्हा दोस्त वाचावं कधीतरी.
आणि आपल्याला अनेक माणसं भेटतात, पण आपण कधी इतकं माणसांचं बारीक ऑब्झर्वेशन केल्याचं
अगदी खरं आहे.
हो, खरंय.
आपल्याला कधीच आठवत नाही. ते त्यांच्या पुस्तकांमधनं, त्यांच्या व्यक्तिचित्रणांमधनं वाचायला मिळतं आणि म्हणजे त्याच्यातनं आपल्याला वेगवेगळे आपला आपला मला वाटतं आपल्या मित्रांकडे बघण्याचा, आपल्या नातेवाईकांकडे बघण्याचा क दृष्टिकोन बदलतो.
हो. हो.
आपण छोट्या छोट्या गोष्टी ऑब्झर्व करायला लागतो.
बदल.
हे मला कुठेतरी जाणवलेलं आहे.
आणि त्यांच्या लेखांचं मला अजून एक वैशिष्ट्य असंच वाटतं, आपले नाही का नाक्यावरचे मित्र असतात जे दररोज तेच मित्र भेटतात, त्याच त्याच गप्पा होतात, पण तरीसुद्धा त्याच्यात एक काहीतरी वेगळेपणा असतो.
हां.
तसं मला असं वाटतं की यांचे यांची पुस्तकं अशीच आहेत की तुम्ही ते कधी घ्या, परत वाचा की ते तुम्हाला मित्रांसारखेच भेटत राहतात
<laughs>
खरंय, खरंय.
आणि प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी तुम्हाला सांगत राहतात, काहीतरी एक वेगळी गोष्ट निश्चित त्याच्यातून मिळते.
वा.
त्यामुळे तुम्ही कधी एकटे असलात, काही उदास असलात, आनंदी असलात, काही एकत्र असलात कुटुंबात, तरीसुद्धा एक लेख वाचला तरीसुद्धा किती आनंद मिळू शकतो मला असं वाटतं.
अगदी.
खरंय, खरंय, खरंय. त्यांच्या दोस्त या नावातच जितका आनंद आहे तितकाच अवर्णनीय किंवा आपण जो खरंच वर्णन करू शकणार नाही, शब्दामध्ये व्यक्त करू शकणार नाही असा आनंद वपू देऊन जातात.
हो, बघ ना ग,
तुम्ही दोघंही कलाकार आहात, त्यामुळे याचं महत्त्व तुम्हाला जाणवत असेल की यामधनं म्हणजे दोस्त असेल, वपुर्झा असेल किंवा अजून त्यांचं कोणतं पुस्तक असेल, यातनं कितीतरी पात्र तुमच्या भेटीला येतात.
अगदी.
खरंय,
नवीन पात्र रंगवण्याची एक किमयात आपण ह्यातनं शिकू शकतो.
ॲब्सोल्युटली,
खरोखर खूप सुंदर आहे. आणि वपू नेहमीच म्हणायचे तसं पुन्हा एकदा त्यांनीच दिलेला एक सुविचार म्हणजे की संध्याकाळच्या संधीप्रकाशात सुद्धा जो टवटवीत राहतो तोच खरा दिवस जिंकणारा माणूस असतो किंवा व्यक्ती असते, असं ते नेहमी म्हणायचे.
वा.
आणि खरोखर आयुष्यभर किंवा संपूर्ण दिवसभर आपल्याला जर कोणी टवटवीत ठेवत असेल, आपलं मन शांत करत असेल, तर हे असं साहित्य असतं.
अगदी खरं आहे, अगदी.
अगदी अगदी.
<laughs> याच नोटवर आपल्याला या भागात इथेच थांबावं लागणार आहे, पण पुढच्या भागात सुद्धा आपण तिघं, साथीला प्रेक्षक आणि वपू असणार आहेत.
वा.
वा, क्या बात है,
<laughs> या भागात इथेच थांबूया. खूप छान तुम्ही दोघांनीही साथ दिलीत, त्याबद्दल आपले आभार.
thank you.
धन्यवाद. Thank you.